श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. गणेश जयंतीला भद्राची सावली, मग पूजा कशी करावी? 22 जानेवारीला या शुभ मुहूर्तावर करा बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि जाणून घ्या गणेश जयंतीची अचूक तिथी आणि प्रभावी मंत्र. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. यावर्षी गणेश जयंती कोणत्या तारखेला येत आहे आणि त्याच्या पूजेसाठी कोणता शुभ मुहूर्त असेल ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात गणपतीला विशेष स्थान आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला जयंती साजरी केली जाते, ज्याला माघी गणेश जयंती असे म्हणतात. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी किंवा गणेश जयंती असेही म्हटले जाते. असेही म्हटले जाते या दिवशी की भक्तगण श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा आराधना करतात, गणपती बाप्पांकडे सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण यावर्षी गणेश जयंती कोणत्या तारखेला येत आहे आणि त्यांच्या पूजेसाठी कोणता शुभ मुहूर्त असेल ते जाणून घेऊया. माघी गणेश जयंती तारीख हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी 22 जानेवारी 2026 रोजी मध्यरात्री 2 वाजून 48 मिनिटांनी सुरू होत आहे, जी 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 2 वाजून 28 मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार माघी गणेश जयंती 22 जानेवारी दिवशी साजरी केली जाणार आहे. या काळात भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाईल. माघी गणेश जयंती शुभ मुहूर्त. माघी गणेश जयंती 22 जानेवारी रोजी साजरी होणार आहे. यावेळी गणेश पूजेची वेळ सकाळी 11 वाजून 28 मिनिटांनी सुरू होईल, ते दुपारी 1 वाजून 42 मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच गणरायाची पूजा करण्यासाठी जवळपास 2 तास शुभ मुहूर्त असेल. या काळात तुम्ही गणेशाची प्रतिष्ठापना पूजा करू शकता. माघी गणेश जयंती आणि गणेश जयंतीमध्ये फरक काय ते पाहूया. माघी गणेश जयंती गणेश पुराणानुसार माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असे मानण्यात येते. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणतात. षोडोपचार गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवांचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिळकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी ढुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे 1.5 ते 5 दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते.
गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील शुद्ध पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रातील घरोघरी बाप्पाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. शिवाय सार्वजनिक ठिकाणी बाप्पाची मूर्ती स्थापन करून हा उत्सव साजरा केला जातो. माघी गणेश जयंती 2026 मंत्र. ओम गं गणपते नम. ओम श्री गं सौभाय गणपते वरद वरद सर्वजन मे वशमानय स्वाहा. ओम हस्ती पिशाची लिखे स्वाहा. ओम गं क्षिप्रप्रदा प्रसादनाय नमः. ओम गणेश ऋणछिंदी वरण्येश हू नम फट. गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती विघ्नराजो लंबोतुंडो गजानन विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकळाय जगद्विताय अमेयाय च हेरंब परशुधारकाय ते मूषक वाहनायैव वैश्वशाय नमो नम. तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व. तीळ म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. या दिवशी भगवान गणेशाला तिल आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. आरोग्य आणि समृद्धी. माघ महिन्यातील थंडीच्या काळात तिळाचे सेवन आणि दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. पापमुक्ती. या दिवशी व्रताचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. माघी गणेश जयंती महोत्कट विनायकाचा अवतार. भाद्रपदातील गणपती हा पार्थिव मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या उदरी याच तिथीला गणरायाने महोत्कट विनायक रूपात जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता. पूजाविधी कशी करावी? 1. स्नान. सकाळी लवकर उठून तिळाचे उटणे लावून स्नान करावे. स्नानाच्या पाण्यात थोडे तीळ टाकणे शुभ मानले जाते. 2. संकल्प. गणपतीसमोर बसून व्रत आणि पूजेचा संकल्प करावा. 3. स्थापना. पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. 4. अभिषेक. शक्य असल्यास गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करावा. 5. अर्पण. बाप्पाला लाल फुले, कुंदाची फुले, दुर्वा आणि शेंदूर अर्पण करावा. 6. नैवेद्य. या दिवशी तिळाच्या लाडूचा किंवा तिळगुळाचा नैवेद्य दाखवणे अनिवार्य आहे. 21 मोदकांचा.
नैवेद्यही अर्पण केला जातो. 7. आरती व मंत्र. ओम गंग गणपते नम या मंत्राचा जप करून आरती करावी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी गणेश जयंती साजरी केली जाते. याला माघ विनायक चतुर्थी किंवा गौरी गणेश चतुर्थी म्हणूनही ओळखले जाते. यंदाची गणेश जयंती विशेष आहे, कारण या दिवशी अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. परंतु भद्राही असेल. सनातन धर्मात गणेशाला प्रथम उपासक मानले जाते. म्हणजे प्रथम गणेशाची पूजा केली जाते. तेव्हा जेव्हा जीवनात कोणताही अडथळा येतो तेव्हा सर्वप्रथम श्री गणेशाची आठवण केली जाते. गणेश जीवनातील प्रत्येक अडथळे दूर करतो, म्हणून त्याला विघ्न दूर करणारा म्हटले गेले आहे. महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षाचा चौथा दिवस भगवान गणेशाला समर्पित आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी गणेश जयंती साजरी केली जाते. याला माघ विनायक चतुर्थी किंवा गौरी गणेश चतुर्थी असेही म्हणून ओळखले जाते. गणेश जयंतीचा सण श्रद्धा, भक्ती आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक मानले जाते. यंदाची गणेश जयंती विशेष आहे, कारण या दिवशी रवी योग असणार आहे. हा योग पूजेसाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी वरियन योग आणि परिघ योग देखील होत आहे, पण भद्राचेही निवासस्थान राहील. हिंदू धर्मामध्ये गणेश पूजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. गणपतीला विघ्नहर्ता, सिद्धिविनायक आणि प्रथम पूज्य असे संबोधले जाते. कोणतेही शुभ कार्य, नवीन सुरुवात, शिक्षण, व्यवसाय, विवाह किंवा धार्मिक विधी करण्यापूर्वी गणेश पूजन करण्याची परंपरा आहे. यामागील धार्मिक आणि शास्त्रीय कारण असे मानले जाते की गणेशजी अडथळे दूर करतात आणि कार्यात यश, बुद्धी व सकारात्मकता प्रदान करतात. गणेश पूजन केल्याने मन एकाग्र होते, नकारात्मक विचार दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. गणेश पूजनाचे अनेक आध्यात्मिक व मानसिक फायदे आहेत. गणेश बुद्धी, विवेक आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. नियमित गणेश पूजन केल्याने स्मरणशक्ती वाढते, निर्णय क्षमता सुधारते आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते. विद्यार्थ्यांसाठी गणेश पूजन विशेष लाभदायक मानले जाते. तसेच गणेशजींचे मोठे कान ऐकण्याची क्षमता, लहान डोळे एकाग्रता आणि सोंड लवचिकता व अनुकूलतेचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे त्यांच्या उपासनेतून व्यक्तीला जीवनात संयम, समजूतदारपणा आणि लवचिकता शिकायला मिळते. घरामध्ये गणेश पूजन केल्यास शांतता, सौहार्द आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. गणेश पूजन करताना काही नियमांचे पालन करणे महत्त्वाचे मानले जाते. पूजेसाठी स्वच्छ जागा निवडावी आणि स्वतः ही स्वच्छ असावे. गणेशजीची मूर्ती किंवा प्रतिमा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. दुर्वा, मोदक, लाल फुले आणि चंदन हे गणेश पूजेसाठी विशेष प्रिय मानले जातात. पूजेदरम्यान ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करावा.
गणेश पूजन करताना श्रद्धा, शुद्ध भाव आणि संयम असणे अत्यंत आवश्यक आहे. अतिदिखावा किंवा केवळ औपचारिकतेसाठी पूजन करणे टाळावे. गणेश पूजनाचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वही मोठे आहे. गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाजात एकोपा, सहकार्य आणि सेवा भावना वाढते. सार्वजनिक गणेशोत्सव, कीर्तन, भजन आणि विविध उपक्रमांमुळे सामाजिक बांधिलकी मजबूत होते. पर्यावरणपूर्वक गणेश पूजन करण्यावर आज अधिक भर दिला जात आहे, जेणेकरून निसर्गाचे संतुलन राखले जाईल. एकूणच गणेश पूजन हे केवळ धार्मिक विधी नसून आत्मिक शुद्धीकरण, मानसिक संतुलन आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारी साधना आहे. श्रद्धा, नियम आणि विवेक यांच्या समतोलातून केलेले गणेशपूजन जीवन अधिक सुखी, यशस्वी आणि अर्थपूर्ण बनते. पंचांगाच्या गणनेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी 2:47 वाजता सुरू होईल. या त्याचवेळी ही तारीख 23 जानेवारी 2026 रोजी सकाळी 2:28 वाजता संपेल. उदय तिथी आणि दुपारची वेळ 22 जानेवारी 2026 रोजी असल्याने गणेश जयंती 22 जानेवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. गणेश जयंतीच्या दिवशी 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजून 29 मिनिटांनी पूजा केली जाईल. पूजेचा हा शुभ मुहूर्त दुपारी 1:37पर्यंत सुमारे 2 तास असेल. भद्राच्या सावळीत गणेश जयंती साजरी केली जाणार आहे, कारण या दिवशी भद्र पृथ्वीवर निवास करेल. 22 जानेवारीला गणेश जयंतीच्या मुहूर्तावर दुपारी 2:40 वाजता भद्रकाल सुरू होईल. 23 जानेवारी रोजी रात्री 2 वाजून 28 मिनिटांपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. त्यामुळे भद्रकाळात पूजेसह इतर कोणतेही शुभ कार्य केले जाणार नाही. त्यामुळे या दिवशी भद्रकाल सुरू होण्यापूर्वी पूजा करावी. शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी चंद्राचे दर्शन घेणे शुभ मानले जात नाही. जर तुम्हाला या दिवशी चंद्र दिसला तर तुमच्यावर खोटे आरोप केले जाऊ शकतात किंवा तुमची बदनामी केली जाऊ शकते. हेच कारण आहे की माघ गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहण्यास मनाई आहे. 22 जानेवारी 2026 गुरुवार माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. भाद्रपदातील गणेशोत्सवाप्रमाणेच माघी गणपतीचे महत्त्वही अनन्यसाधारण आहे. 22 जानेवारी 2026 गुरुवारी माघ शुद्ध चतुर्थी म्हणजेच माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. भाद्रपदातील गणेशोत्सवाप्रमाणे माघी गणपतीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. मात्र शास्त्रानुसार बाप्पाची पूजा करताना काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. काही विशिष्ट स्थितीमध्ये किंवा विशिष्ट चुकांसह केलेली पूजा फलदायी ठरण्याऐवजी दोष निर्माण करू शकते. चला जाणून घेऊया माघी गणपतीला गणेश पूजन करताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे आणि कोणी पूजा करणे टाळावे. माघी गणपतीला या व्यक्तींनी पूजा करणे टाळावे. सुतक किंवा वृद्धी असलेल्या व्यक्ती.
सुतक किंवा वृद्ध असलेल्या व्यक्ती, ज्याच्या कुटुंबात अलीकडेच कोणाचे निधन झाले आहे किंवा ज्याच्या घरी बाळ जन्माला आले आहे, त्यांनी अशा काळात बाप्पाची मूर्ती स्पर्शून पूजा करू नये. शास्त्रात अशा काळात देवपूजेची मनाई आहे. तामसिक आहार घेणाऱ्या व्यक्ती, जर तुम्ही या दिवशी मांस, मदिरा किंवा लसूण कांद्यांसारखे तामसिक पदार्थाचे सेवन केले असेल तर अशा अशुद्ध स्थितीत गणेश पूजन करू नका. बाप्पाला सात्विकता प्रिय आहे, त्यामुळे उपवास करून किंवा सात्विक राहूनच पूजा करावी. सूतक पाळणाऱ्या स्त्रिया, मासिक पाळीच्या काळात महिलांनी गणेश मूर्तीला स्पर्श करणे किंवा प्रतिष्ठापना करणे टाळावे. अशा वेळी घरातील इतर सदस्यांनी पूजा करावी. चंद्रदर्शन टाळणाऱ्या व्यक्ती, गणेश चतुर्थीच्या रात्री चंद्रदर्शन निषिद्ध मानले जाते. पौराणिक कथेनुसार चंद्राने गणपतीच्या रूपाची थट्टा केली होती, म्हणून बाप्पाने त्याला शाप दिला होता. जो कोणी चतुर्थीला चंद्र पाहतो त्याच्यावर खोटा आळ येतो. त्यामुळे चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर पूजेचा संकल्प करू नका. तिळकुंद चतुर्थी 2026, 22 जानेवारी माघी गणेश जयंती आणि तिळकुंद चतुर्थी जाणून घ्या महत्त्व आणि पूजाविधी. 22 जानेवारी 2026 रोजी तिळकुंद चतुर्थी आणि माघी गणेश जयंती साजरी केली जाते, पण कोणते विधी करावे ते जाणून घ्या. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. याच दिवसाला तिळकुंद चतुर्थी असेही म्हणतात. यंदा 22 जानेवारी रोजी हा सण असून या दिवशी गणेशाची उपासना केल्याने सर्व संकटे दूर होतात, तसेच आणि मनोकामना देखील पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. तिळकुंद चतुर्थीचे महत्त्व. तीळ म्हणजे तीळ आणि कुंद म्हणजे कुंदाची पांढरी फुले. या दिवशी भगवान गणेशाला तीळ आणि कुंदाची फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. आरोग्य आणि समृद्धी. माघ महिन्यातील थंडीच्या काळात तिळाचे सेवन आणि दान आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. पापमुक्ती. या दिवशी व्रताचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचे पुण्य मिळते असे शास्त्रात सांगितले आहे. माघी गणेश जयंती महोत्कट विनायकाचा अवतार. भाद्रपदातील गणपती हा पार्थिव मातीचा असतो, तर माघातील गणपती हा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या उदरी या स्थितीला गणरायाने महोत्कट विनायक रूपात जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की गणेश जयंतीला भद्राची सावली, मग पूजा कशी करावी. 22 जानेवारीला शुभ मुहूर्तावर बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि गणेश जयंतीचा अचूक मंत्र आपण देखील पाहिला. तसेच गणपती बाप्पा पूजा करताना नियम कोणते पाळावे, व्रत पूजा कशी करावी, पूजेचे सर्व महत्त्व पाहिले. तसेच आपण चंद्रदर्शन करावे की नाही, या चतुर्थीला चंद्रदर्शन अजिबात करायचे नाही, त्यामुळे तुमच्यावर खोटा आळ येऊ शकतो, म्हणून या दिवशी चंद्रदर्शन करायचे नाही.
आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.